आज आम्ही माननीय उपजिल्हाधिकारी साहेब, मुख्यमंत्री साहेब यांच्या सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यावर संकट उभारलं आहे. जून गेला, जुलै उजाडला तरी पावसाचा बेपत्ता आहे. कुंभारी वाऱ्याने शेतकऱ्याची झोप उडवली आहे. शेतामध्ये पीक घालायचं, धान्य घालायचं आणि पीक चांगलं येत असताना पाऊस पडत नसल्यामुळे त्या पिकाकडे पाहत शेतकरी रडू कोसळत आहे. पड रे पाण्या, पड रे पाण्या शेतकरी म्हणतायत, मात्र पाऊस काही पडतच नाही. म्हणून माझी सरकारला विनंती आहे, तुम्ही शेतकऱ्याला सर्व 2 लाखापर्यंत कर्ज माफ करा आणि शेतकऱ्याला दुबारा पेरणी संकट आले म्हणून हेक्टरी 50,000 रुपयाची मदत शेतकऱ्याला शासनाने करावी, ही मागणी बहुजन विकास अभियानची आहे. कारण शेतकरी आर्थिक संकटामध्ये आहेत. तुम्ही बहीण माझी लाडकी म्हणून 1,500 रुपये त्यांना देतात, पण शेतकरी माझा लाडका म्हणून त्यांना कधी मदत करा. शेतकरी देखील राजा आहे, शेतकरी राजा म्हणता, निवडणुकीमध्ये मतं मागता. आता 1-2 महिने निवडणूक आहेत, तुम्ही मतं मागायला शेतकऱ्याकडे येणार आहोत. शेतकऱ्याची वेदना तुम्ही जाणून घ्या. 4 महिन्यामध्ये साहेब 868 शेतकऱ्यांनी आज महाराष्ट्रामध्ये आत्महत्या केली. 4 महिन्यात, 4 महिन्यामध्ये अशी भीषण परिस्थिती आहे शेतकऱ्याचं. शेतकऱ्याचं दुःख कुणाला सांगावं कळत नाही. आम्ही देखील शेतकरी लेकरं आहोत, आम्ही देखील कुरडूची भाजी खाली आहे, आम्ही देखील चलम्याचं पाणी पिऊन जगलो आहोत. शेतकऱ्याचं काय मला वास्तव माहित आहे. माझा काका शेतकरी आहे, माझे वडील शेतकरी होते, सर्व शेतकरी मला तर माहित आहेत. 1.5 एकरमध्ये सुद्धा शेतकऱ्याला पेरणी निघत नाही, 1.5 एकर खर्च निघत नाही. आज खर्च जास्त झाला, शेतकऱ्याला त्याची किंमत मात्र मिळत नाही. सर्व शेतकरी आज भयभीत झाले आहेत. शासनाला माझी विनंती आहे, येत्या 10 ते 15 दिवसामध्ये बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही मंत्रालयासमोर अर्धनग्न होऊन हातामध्ये रुमणे सुद्धा काय करणार आहोत. शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, मागणी आमची आहे.